अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना करते. आणि आज आपण पाहणार आहोत तारक मंत्राचं पाणी कशा प्रकारे बनवायचं आज आपण पाहणार आहोत. तर कसं असतं, घरामध्ये काही काही जणांच्या घरामध्ये लहान मुले असतात, सतत रडतात, किरकिर करतात. आपण बोलतो त्यांना नजर लागली किंवा सारखं काहीसुद्धा केलं तरीसुद्धा राहत नाहीत वगैरे. त्याच्यासाठी आपण एक हा उपाय करायचा आहे. सारखं मुलं जर रडत असतील तर आपण काय करायचं आहे, तारक मंत्रांचं पाणी बनवलेलं मुलांना पाजवायचं. किंवा घरात सतत किटकिटी होत असतील, सारखे भांडणं होत असतील, नवरा बायकोंमध्ये जमत नसेल, सतत कारण नसताना सुद्धा भांडणं होत असतील किंवा कुणाला व्यसन असेल ते व्यसन सोडवण्यासाठी सुद्धा आपण याचा उपयोग करू शकतात. तर हे चला मग आज आपण पाहणार आहोत तारक मंत्र याचं पाणी कसं बनवायचं. तर सर्वप्रथम काय करायचं, आपण एक तांब्या घ्यायचा. त्या तांब्यामध्ये आपल्याला जेवढं हवं आहे तेवढंच आपण पाणी घ्यायचं. जास्त पाणी घेऊन हे पाणी फेकून द्यायचं नाही, कारण हे अभिमंत्रिक पाणी असतं, याच्यावर मंत्र बोललेलं असतं, त्यामुळे हे टाकून द्यायचं नाही. जर आपल्याला फुल भरून तांब्या भरून जर पाणी पाहिजे असेल तर एवढंच घ्या, थोडंच कमी, आपण जर कमी पिणार असाल तर थोडंच घ्यायचं. आणि काय करायचं, स्वामी समर्थांच्या आपल्या घरामध्ये जर फोटो किंवा मूर्ती जर असेल तर आपण फोटोसमोर बसायचं, एका साईडला अगरबत्ती लावायची आणि ह्या जे आपण तांब्या भरून पाणी घेतलेले आहे त्याच्यावरती आपण उजवा हात ठेवायचा आणि याच्यावर श्री स्वामी समर्थ यांचे तारक मंत्र 11 वेळा आपण हे तारक मंत्र बोलायचं आहे हात ठेवून. आणि मग नंतर आपण 11 वेळा तारक मंत्र आपण स्वतः बोलायचा आहे, ऐकायचा नाही. आपण जर तो मंत्र ऐकला आणि ही जर सेवा केली तर ह्याचा एवढा रिझल्ट आपल्याला पाहायला मिळू शकत नाही. त्यामुळे स्वतः आपण बोलायचं. आपल्याला जर वाचता येत नसेल तर आपण कोणाकडून सुद्धा वाचून घेऊ शकतात, वाचून घ्यायचा, पण हा स्वतः बोलायचा. म्हणजेच मला तर वाटतं सर्वांना वाचता येत असेल, जर नसेल येत तर तुम्ही कोणाकडून सुद्धा ही सेवा करून घेऊ शकतात. आणि अशा प्रकारे आपण हे तारक मंत्राचं पाणी बनवायचं आहे. <clears throat> आणि मग 11 वेळा तारक मंत्र बोलल्यावरती उजवा हात ठेवून आपण ह्या तांब्यावरती 11 वेळा तारक मंत्र बोलल्यावरती साईडला जी आपण अगरबत्ती लावलेली होती त्याचा जो थोडासा किंचित त्याची जी राख म्हणजे अंगारा जो असतो तो थोडासा किंचितच याच्यामध्ये टाकायचा. आणि ज्यांच्या कोणासाठी आपण लहान मुलांसाठी जर बनवलेला असेल तर लहान मुलांना प्यायला द्यायचं, किंवा व्यसन मुक्त होण्यासाठी जर घरात कुणासाठी जर करत असाल तर हा उपाय तो किंवा त्यांना द्यायचं. ज्याच्या कोणासाठी करत असाल, आता समजा तुम्ही ज्याच्यासाठी करत आहात, व्यसनमुक्तीसाठी जर करत आहात कोणासाठी व्यसन सुटण्यासाठी, आणि त्यांचा जर या गोष्टीवरती विश्वास जर नसेल तर तुम्ही काय करायचं, सुरुवातीला काय करायचं, या तांब्यामध्ये पाणी घेऊन आपण याच्यावरती तारक मंत्र बोलल्यावरती त्यांचा आता विश्वास नाही तर काय, एक तुलसीपत्र घ्यायचं, तुलसीपत्र पाण्यामध्ये बुडून आपल्या घरामध्ये शिंपडायचं किंवा त्या व्यक्ती जर झोपलेली असेल त्याच्यावर थोडंसं शिंपडायचं, जागी असेल तरी शिंपडायचं आणि उरलेलं पाणी आपण स्वतः पिऊन घ्यायचं. आणि स्वामी समर्थांना विनंती प्रार्थना करायची की महाराज, मी याच्यासाठी हे तीर्थ बनवत आहे, तुम्ही कृपा करून हे एवढं तारक मंत्राचं हे मी जी सेवा केलेली आहे ही तुम्ही मान्य करून घ्या किंवा ह्याचा म्हणजे आम्हाला फरक पडू द्या म्हणून अशी आपण स्वामी समर्थांना प्रार्थना करायची आहे. आणि बघू शकतात तुम्ही करून, हे खूप जणांना अनुभव आलेला आहे, खूप जणांनी ह्या सेवा केलेल्या आहेत. आणि तुम्ही कमेंट करून सांगा की तुम्हाला काय फरक पडलेला आहे. तर झालेली सेवा स्वामी समर्थांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.